हरियाणातील हिस्सार येथून सर्वोच्च न्यायिक पदापर्यंतचा प्रवास करणारे न्यायमूर्ती सूर्यकांत हे चोवीस नोव्हेंबर रोजी भारताचे पुढील न्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. आपल्या न्यायालयीन कारकिर्दीत त्यांनी अनेक ऐतिहासिक आणि समाजमनाला भिडणारे निर्णय दिले. त्यांच्या टिप्पण्यांची अनेकदा राष्ट्रीय स्तरावर चर्चा झाली. साधेपणा, प्रामाणिकपणा आणि संतुलित विचारसरणी यासाठी ओळखले जाणारे न्यायमूर्ती सूर्यकांत यांचं न्यायिक तत्वज्ञान हे संवेदनशीलता आणि कठोरता यांचा समतोल राखणारं आहे. कायद्याच्या सूक्ष्म बारकाव्यांवरील त्यांची सखोल समज आणि मानवी मूल्यांवरील त्यांचा ठाम विश्वास यामुळे ते अनेकदा सामाजिक वादळे उठवणाऱ्या प्रकरणांमध्ये चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेत. धार्मिक भावनांचा विषय असो, महिलांच्या सुरक्षिततेचा असो किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा असो, कोणताही विषय असो, न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या टिप्पण्या या नेहमीच थेट, अचूक आणि न्यायाच्या मूल भावनेचं प्रतिबिंब असतात. त्यांच्या अशाच काही उल्लेखनीय प्रकरणांबद्दल जिथे त्यांच्या विचारांनी आणि भूमिकेने देशाचं लक्ष वेधलं. दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी नुकतंच श्रीलंकेत दिलेल्या एका भाषणात न्यायव्यवस्थेच्या मूलभूत तत्वावर प्रकाश टाकलाय. सरन्यायाधीश पदासाठी नियुक्तीची घोषणा होण्यापूर्वीच त्यांनी दिलेल्या या विधानानं न्यायक्षेत्रात चर्चेला उधाण आलंय. ते नेमकं काय म्हणालेत? आजवरच्या कारकिर्दीत न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी कोणते महत्त्वाचे निकाल दिलेत? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश कांबळे. भारताचे विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केंद्र सरकारला त्यांचे उत्तराधिकारी म्हणून सर्वोच्च न्यायालयातील सर्वात ज्येष्ठ न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नावाची शिफारस केली आहे. सरन्यायाधीश गवई हे तेवीस नोव्हेंबर रोजी निवृत्त होत आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत हे दुसऱ्या दिवशी सरन्यायाधीश पदाची सूत्र स्वीकारतील आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत चौदा महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण करतील. दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी हरियाणातील हिस्सार जिल्ह्यात जन्मलेले न्यायमूर्ती सूर्यकांत हे एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेत. त्यांनी हिस्सार येथील गव्हर्नमेंट पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेजमधून पदवी घेतल्यानंतर महर्षी दयानंद विद्यापीठ रोहतक येथून कायद्याची पदवी म्हणजेच एल एल बी आणि नंतर एल एल एमचे शिक्षण पूर्ण केलंय. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी हिस्सार जिल्हा न्यायालयात वकिली सुरू केली आणि पुढील वर्षी पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयात वकिली करण्यास सुरुवात केली. संविधान, सेवा आणि नागरी कायद्याच्या प्रकरणांमध्ये त्यांना विशेष प्रावीण्य आहे. दोन हजार साली ते हरियाणाचे ॲडव्होकेट जनरल झाले आणि पुढील वर्षी त्यांना वरिष्ठ वकील म्हणून मान्यता मिळाली. पुढे नऊ जानेवारी दोन हजार चार रोजी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले. त्यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी ते हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश झाले आणि चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. सध्या ते बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून सर्वोच्च न्यायालयाच्या कायदेशीर सेवा समितीचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. न्यायव्यवस्थेतील त्यांच्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय दिलेत. ते कलम तीनशे सत्तर रद्द करण्याच्या निर्णयाला समर्थन देणाऱ्या घटनापीठावर होते. ते देशद्रोह कायदा रद्द करणाऱ्या खंडपीठावरही होते. आपल्या निर्णयानं संरक्षण दलासाठी एक पद एक पेन्शन योजना घटनात्मकरित्या वैध ठरवली. याशिवाय त्यांनी बिहारमधील एस I R दरम्यान मसुदा मतदार यादीतून काढून टाकलेल्या पासष्ट लाख नावांची माहिती सार्वजनिक करण्याचे आदेश दिले.
देशभरातील सर्व बार असोसिएशनमधील एक तृतीयांश जागा या महिलांसाठी राखीव ठेवण्याचे निर्देश त्यांनी दिले. पेगासस हेरगिरी प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सायबर तज्ज्ञांची समिती स्थापन करणाऱ्या खंडपीठावर ते होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दोन हजार बावीसच्या पंजाब दौऱ्यादरम्यान झालेल्या सुरक्षेतील त्रुटींची चौकशी करण्यासाठी त्यांनी पाच सदस्यांची समिती देखील स्थापन केली होती. न्यायमूर्ती सूर्यकांत हे त्यांच्या स्पष्टवक्तेपणासाठी ओळखले जातात. त्यांनी यापूर्वी विविध प्रकरणांमध्ये केलेल्या टिप्पण्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. नेमकी ही प्रकरणं काय होती आणि न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी यावर काय टिप्पण्या केल्या होत्या त्याविषयी माहिती घेऊयात. पहिलं प्रकरण आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि पॉडकास्टर रणवीर अलाहाबादियाचं, जे वादग्रस्त ठरलं होतं. रणवीरनं समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये केलेल्या अश्लील टिप्पणीमुळे वाद निर्माण झाला होता. या अश्लील टिप्पणीनंतर वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आल्या होत्या. यानंतर रणवीरनं हे सर्व गुन्हे रद्द करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याच याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेत त्याच्या अश्लील टिप्पणीबद्दल त्याला फटकारलं होतं. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली होती. त्यावेळी त्यांनी टिप्पणी केली होती की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली समाजाच्या नियमांविरुद्ध बोलण्याचा कोणालाही परवाना मिळालेला नाही. ही अश्लीलता नाही तर काय आहे? आई वडिलांना, बहिणींना लाज वाटेल असे तुमचे शब्द आहेत. पुढे ते म्हणाले की या माणसाच्या मनात काहीतरी घाणेरडं आहे जे समाजात पसरवलं गेलंय. यातून तो त्याच्या पालकांचाही अपमान करतोय. न्यायालयानं त्याची बाजू का घ्यावी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. न्यायालयानं त्याला अटकेपासून दिलासा दिला असला तरी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की लोकप्रियता कोणालाही सामाजिक नियमांचं उल्लंघन करण्याचा अधिकार देत नाही. यातील दुसरं प्रकरण आहे आपच्या राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांच्यावर झालेल्या हल्ल्याचं. आपच्या राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांच्यावर दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे निकटवर्ती असणारे बिभव कुमार यांनी केलेल्या कथित हल्ल्याच्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी अनेक मुद्दे स्पष्ट केले. हे मुख्यमंत्र्यांचं घर आहे की गुंडांचा अड्डा? एका महिलेसोबत असं करताना तुम्हाला लाज वाटली नाही का? असे थेट सवाल करत बिभव कुमार यांना त्यांनी फटकारलं होतं. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी श्रीलंकेतील एका कार्यक्रमात बोलत असताना भारतातील न्यायप्रणालीबाबत महत्त्वाचं भाष्य केलंय. समाजाच्या सर्वात शेवटच्या रांगेत असलेल्या व्यक्तीपर्यंत न्याय पोहोचायला हवा असं न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले. श्रीलंकेतील बार असोसिएशनच्या पहिल्या मानवाधिकारी व्याख्यानात बोलत असताना भारतातील कायदा प्रणालीमुळे सर्वांना न्याय मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच भारतात न्याय तळागाळात पोहोचवण्यासाठी कोणती व्यवस्था काम करते याची माहिती देखील त्यांनी दिली. भारतात राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणामुळे आणि त्याची राज्य, जिल्हा आणि तालुका पातळीवर त्रिस्तरीय विधी सहाय्यता अशी व्यवस्था असल्यामुळे न्याय मिळणं सोपं झाल्याचं ते म्हणाले. या व्यवस्थेच्या माध्यमातून विधी सहाय्यकांचे जाळे उभारल्यामुळे जगातील सर्वात मोठी आणि सर्वसमावेशक अशी विधी सहाय्यता प्रणाली तयार झाली असंही न्यायमूर्ती सूर्यकांत यावेळी म्हणाले. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या भाषणात त्यांनी भारतातील काही महत्त्वाच्या न्याय निर्णयांचा उल्लेख केला.
उदाहरणार्थ, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या लोक अदालत योजनेच्या यशाबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की या योजनेद्वारे लाखो प्रकरणं तातडीनं निकालात काढली गेली. तसेच ई कोर्ट प्रणाली आणि डिजिटल न्याय प्रक्रियेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील लोकांना न्याय मिळवणं सोपं झालंय. न्याय म्हणजे कोणतीही विलासू वस्तू नसावी. न्याय हा समाजाच्या शेवटच्या रांगेतील व्यक्तीला प्रथम मिळावा, म्हणजे समाजातील असमानता कमी होईल, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. या भाषणादरम्यान उपस्थित श्रोत्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं, ज्यामुळे त्यांच्या या विधानाची व्याप्ती वाढली. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.